नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की आपल्याला बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रस्ताव सादर करावे लागतात. ते प्रस्ताव कशा प्रकारे सादर करायचे, त्यासाठी कोणत्याही प्रकारची त्रुटी येऊ नये यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी श्री या ठिकाणी आपलं नाव लिहायचं आहे, आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी टाकायचं, तालुका टाकायचा, जिल्हा टाकायचा आणि याखाली वरिष्ठ वेतन श्रेणी देय दिनांक तारीख टाकायची. अनुक्रमणिका यामध्ये आपल्याला काय काय लागणार आहे या बाबीवर सुद्धा आपण फोकस करणार आहोत. अनुक्रमांक यामध्ये मुख्याध्यापक अर्ज, नंबर दोन वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करायचा अहवाल, नंबर तीन न्यायालयीन खातेनिहाय चौकशी नसलेले न्यायालयीन खातेनिहाय चौकशी नसलेबाबतचे प्रमाणपत्र, नंबर चार गोपनीय अहवाल मागील तीन वर्षाचे ज्याला की आपण सी आर म्हणतोय. यानंतर M S C I T प्रमाणपत्र, कॉम्प्युटर परीक्षा. यानंतर प्रथम नेमणूक आदेश, शिक्षण सेवक नियुक्ती आदेश, नियमित नेमणूक आदेश तीन वर्ष पूर्ण झालेला झालेलाचा आदेश, नंतर स्थायी आदेश, आपण स्थायी केव्हा झालो तो आदेश, नंतर नऊ मागासवर्गीय कर्मचारी यांचे जात वैधता प्रमाणपत्र ज्याला की आपण व्हॅलिडिटी म्हणतो, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रे H S C B A जीही काही आपली शैक्षणिक प्रमाणपत्रे असेल ती या ठिकाणी सादर करायची आहे. नंबर अकरा व्यावसायिक प्रशिक्षण अर्हता प्रमाणपत्रे. आपण हा जो पेशा स्वीकारला तर आपली अर्हता काय होती, डी एड बी एड असेल, मत्ता व दायित्व प्रमाण विवरणपत्रे, नंतर सेवा पुस्तिकेच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, नवनियुक्त प्रशिक्षण सेवांतर्गत प्रशिक्षण प्रमाणपत्र एकवीस दिवसाचे, जे सेवांतर्गत प्रशिक्षण जे आपण ऑनलाईन पूर्ण करतो किंवा कधी कधी ऑफलाईन सुद्धा आपलं प्रशिक्षण होते, त्या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करायचे आहे. तर या ठिकाणी आपण आता प्रस्ताव कसा तयार करायचा हे बघणार आहोत. या ठिकाणी प्रति मान्य शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद या ठिकाणी दिनांक, विषय वरिष्ठ वेतन श्रेणी मंजूर होण्याबाबत विनंती अर्ज, अर्जदार या ठिकाणी आपलं नाव टाकायचं, शाळेचं नाव टाकायचं, पद, केंद्र, तालुका, जिल्हा. वरील विषयी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या या शाळेमध्ये तालुका हा आहे, येथे दिनांक पासून या पदावर कार्यरत असून या पदावर दिनांक ला माझी बारा वर्ष पूर्ण झालेली आहे. विविध नमुन्यात योग्य त्या कागदपत्रासह वरिष्ठ वेतन श्रेणीचा प्रस्ताव आपल्या कार्यालयास सादर करीत आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी पूर्ण नाव, आपलं नाव लिहायचं, अखंड नोकरी सुरुवातीची तारीख, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता या ठिकाणी टाकायची. बारा वर्ष पूर्ण झालेला, ज्या जेव्हा बारा वर्ष पूर्ण झाले तो दिनांक, अंतर्गत प्रशिक्षण कालावधी किती दिवसाचे प्रशिक्षण केले, सध्याची वेतन श्रेणी काय आहे, मंजूर करायची वेतन श्रेणी कोणती असेल, वरिष्ठ वेतन श्रेणी मंजूर करायचा दिनांक, शैक्षणिक व्यावसायिक पात्रताचा तपशील, या ठिकाणी आपली शैक्षणिक पात्रता आणि या ठिकाणी व्यावसायिक पात्रता, तरी सोबत सा-, सादर केलेली माझी माहिती बरोबर असून मला वरिष्ठ वेतन श्रेणी मंजूर करावी ही नम्र विनंती कळावे. अर्जासोबत विविध नमुन्यात अर्ज, प्रथम नेमणूक आदेश, सेवानिवृत्त केल्याचा आदेश, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रे, व्यावसायिक अर्हता प्रमाणपत्रे, शाळा सिद्धी अ श्रेणी असल्याचा प्रमाणपत्र, तीन वर्षाचे गोपनीय अहवाल आणि संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र या ठिकाणी आपली सही करायची. नंतर नंबर दोन दुसरा कागद आहे, मान्य गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती, शिक्षण विभाग, विषय वरिष्ठ वेतन श्रेणी मंजूर होण्याबाबत विनंती अर्ज. श्री श्रीमती वरील विषयी विनंतीपूर्वक अर्ज सादर करते की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तालुका जिल्हा येथे पासून या पदावर कार्यरत असून पदावर दिनांक बारा वर्ष पूर्ण झालेली आहे. तर या ठिकाणी आपली शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता या ठिकाणी लिहायची आहे आणि उत्तीर्ण दिनांक टाकायचा आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी देण्यात पात्र असल्याबाबतचा दाखला हा सुद्धा नमुना या ठिकाणी जोडायचा आहे. दाखला देण्यात येते की श्री नाव टाकायचं, शाळा तालुका जिल्हा पासून आज तागायत कार्यरत आहेत त्यांना वेतन आयोगानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी योजनेचा लाभ देण्यात पात्र आहेत असा दाखला देण्यात येत आहे. हा दाखला कोण देईल? गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती. यानंतरचं प्रमाणपत्र आहे.
प्रमाणित करण्यात येते की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तालुका आणि जिल्हा ही शाळा सिद्धी ही शाळा सिद्धी प्रमाणे सन या शैक्षणिक वर्षात अ श्रेणीमध्ये आहे. म्हणजे आपली शाळा शाळा सिद्धीमध्ये कोणत्या प्रवर्गात आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. सदर प्रमाणपत्र शाळामध्ये शाळा सिद्धी पोर्टलला भरलेल्या स्वयंमूल्यमापन माहितीच्या आधारे, म्हणजे शाळा पोर्टलला आपण दरवर्षी जी माहिती भरतो त्या आधारे हे प्रमाणपत्र दिलं जाईल. ठिकाण आणि दिनांक. नंतर खातेनिहाय चौकशी नसल्याबाबत प्रमाणपत्र प्रस्तावित करण्यात येते की श्री श्रीमती हुद्दा टाकायचा, कार्यरत ठिकाण टाकायचं, तालुका टाकायचा, जिल्हा टाकायचा. यांच्याकडे कोणत्याही प्रकारची खातेनिहाय चौकशी वरिष्ठ कार्यालयाकडून प्रलंबित नाही, खातेनिहाय चौकशी चालू नाही. अभिलेखाची पडताळणी करून संबंधितास प्रमाणपत्र देण्यात येत आहे. हे प्रमाणपत्र सुद्धा गट शिक्षण अधिकारी साहेब देईल. त्यानंतर गोपनीय अहवाल प्रमाणपत्र, तर आपल्याला माहित आहे सी आर प्रमाणित करण्यात येते की श्री श्रीमती हुद्दा कार्यरत ठिकाण तालुका जिल्हा हे या आमच्या शाळेत दिनांक पासून कार्यरत आहे. त्यांची सन वर्ष मागील तीन वर्षाचे गोपनीय अहवालावरून वरील माहिती देण्यात आली आहे. संबंधिताच्या गोपनीय अहवाल नोंदीवरून वरील माहितीचे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. म्हणजेच त्यांचा जो वार्षिक अहवाल आहे त्याला सी आर म्हणतो. त्या सी आरच्या सी आर ची जी ग्रेड आहे ती ग्रेड या ठिकाणी टाकायची आहे. यानंतर पाचवं प्रमाणपत्र लागेल M S C I T प्रमाणपत्र. म्हणजे आपण जी M S C I T कॉम्प्युटरची परीक्षा देतो ते प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे. प्रमाणित करण्यात येते की नेहमीप्रमाणेच तालुका जिल्हा टाकायचा, शाळेत कार्यरत आहे या शाळेत दिनांकपासून कार्यरत आहे आणि एम एस सी I टीची परीक्षा रोजी उत्तीर्ण केलेली आहे तो दिनांक आणि एम गट शिक्षण अधिकारी यांचे पत्र. त्यानंतर प्रथम नियुक्ती बाबत प्रमाणपत्र, म्हणजे आपली प्रथम नियुक्ती प्रमाणित करण्यात येते की श्री हुद्दा आपलं कार्यरत ठिकाण तालुका हे आमच्या शाळेत दिनांकपासून कार्यरत आहे. प्रथम नियुक्ती ही असून रोजी ते जिल्हा परिषदा पुढील आदेश क्रमांकाने नियुक्त झालेले आहे. या या आदेशान्वये यांची नियुक्ती झालेली आहे. अशा प्रकारचं काय प्रमाणपत्र आहे आणि नियुक्ती कधी झालेली आहे ते सुद्धा यामध्ये येईल. संबंधिताच्या सेवा पुस्तिकेतील नोंदीवरून प्रथम नियुक्तीवर प्रमाणपत्र देण्यात येत आहे. माननीय गट शिक्षण अधिकारी साहेब यांची सही राहील. त्यानंतर नियमित नियुक्तीबाबत प्रमाणपत्र नंबर सात.
ते सुद्धा त्याचप्रमाणे आपलं नाव, गाव, पत्ता, दिनांक पासून कार्यरत आहे. त्यांची नियमित नियुक्ती आदेश तीन वर्ष पूर्ण झाल्याचा आदेश जिल्हा परिषदेच्या पुढील आदेश क्रमांकाने ते नियमित झालेले आहेत. म्हणजे जिल्हा परिषद आपल्याला तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो आदेश देते की त्या आदेशाबाबत या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्यानंतर स्थायित्व प्रमाणपत्राबाबत प्रमाणित करण्यात येते की आपले नाव, हुद्दा, शाळा पासून कार्यरत आहे आणि जिल्हा परिषदा पुढील आदेश क्रमांकाने स्थायी झालेले आहे. जे या आदेशान्वये हे स्थायी झालेले आहे ते स्थायित्व प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर मत्ता व दायित्व विवरण प्रमाणपत्र श्री श्रीमती आपलं कार्यरत ठिकाण तालुका जिल्हा येथे कार्यरत असून एकतीस मार्चच्या स्थितीत अनुसरून या वर्षीच्या एकतीस मे पर्यंतचे मत्ता व दायित्व विवरणपत्र कार्यालयात सादर केलेले आहे करता प्रमाणपत्र देण्यात येत आहे. जे एकतीस मार्चला आपण मत्ता व दायित्व प्रमाणपत्र भरून देतो त्या संबंधीने हे विवरणपत्र आहे आणि माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब पंचायत समिती यांच्या स्वाक्षरीने हा प्रस्ताव आपल्याला सादर करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी वारंवार अशाच प्रकारचे नवीन नवीन शैक्षणिक व्हिडिओ घेऊन येतो की जेणेकरून आमच्या गुरुजींना, आमच्या शिक्षकांना, शिक्षिका भगिनी यांना वेळोवेळी माहिती उपलब्ध करून दिल्या जाईल, हा यामागचा उद्देश आहे. तर आज आपण वरिष्ठ वेतनश्रेणी प्रस्ताव कशा प्रकारे सादर करायचा याबाबत सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.